महाराष्ट्राच्या राजकारणातील चाणक्य म्हणून सध्या देवेंद्र फडणवीस यांची गेल्या दोन वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाहवा झाली. आता मात्र भाजपकडून उलटं महाविकास आघाडीकडे इन्कमिंग सुरू झाल्याने फडणवीस यांची गोची झाली. मित्रांनो, नेमके कोणते ते नेते आहेत जे फडणवीस यांच्या अगदी जवळचे, पण आता उद्धव ठाकरे शरद पवार यांच्या गटात जाऊन सामील होत आहेत? नेमकी काय बातमी? पहिलं नाव येते गणेश नाईक. नवी मुंबईवरती अधिराज्य गाजवणारे हे गणेश नाईक नाव म्हणजे घरात आमदार, खासदार आणि पंचावन्न नगरसेवक सगळे सोबत असल्यामुळे सध्या गणेश नाईक यांचं भाजपात वजन होतं आणि हे देवेंद्र फडणवीस यांचे सर्वात जवळचे नेते होते. मात्र पुढील काही दिवसात गणेश नाईक भाजपला सोडचिठ्ठी देणार असल्याचं समजतं आहे. त्यानंतर पुढचं नाव येते भरत भालके. पंढरपूरमधून हे नाव पुन्हा भाजपला सोडून पुन्हा महाविकास आघाडीमध्ये येणार असून शरद पवारांच्या गटात त्यांचा लवकरच प्रवेश आहे. त्यामुळे हा देखील भाजपला दणका आहे. त्यानंतर बबनदादा शिंदे, माढ्याचे हे आमदार पुन्हा फडणवीस यांच्या जवळचे मानले जातात, मात्र ते देखील आता महाविकास आघाडीच्या दिशेने पाऊल टाकत आहेत, शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करत आहेत. त्यानंतर पुढचं नाव येते जळगावातील उन्मेष पाटील. हा देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचा सर्वात मोठा चेहरा खासदार, याने देखील आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे आणि फडणवीस यांची साथ सोडत सध्या जळगावात मोठा राजकीय भूकंप घडून आणला आहे. त्यानंतर पुढचं नाव येते किसन कथोरे. हे आपल्याला मंत्रिपद मिळेल या आशेने भाजपमध्ये राहिले होते आणि आता मात्र त्यांना गेली साडेसात वर्ष सत्ता उपभोगून देखील भाजपने त्याला कोणत्याही प्रकारचं मंत्रिपद दिलं नाही. त्यामुळे हे कोणत्याही क्षणी भाजपा सोडून, देवेंद्र फडणवीस यांना सोडून पुन्हा महाविकास आघाडीच्या गोटात सामील होणार असल्याचं समजतंय. त्यामुळे सध्या भाजपला मोठा धक्का मानला जात आहे. पुढचं नाव येतं इंदापूरचं हर्षवर्धन पाटील. हर्षवर्धन पाटील यांना आमदारकीही नाही मिळणार असं सध्या रोख त्यांच्यावरती आहे. त्यामुळे अजित पवारांच्या विरोधात ते शरद पवार गटाकडून पुन्हा निवडून लढणार आहेत. हा भाजपला मोठा धक्का आहे. त्यानंतर समरजित घाटगे. येत्या आठ दिवसामध्ये समरजित घाटगे देवेंद्र फडणवीस यांची साथ सोडत पुन्हा महाविकास आघाडीची साथ धरत आहेत. त्यामुळे हे सात मोठे नेते सध्या भाजपला सोडून पुन्हा उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्या शिवसेनेत परतत आहेत. त्यामुळे सध्या भाजपात नेमकं काय चाललं आहे हा मोठा प्रश्न आहे. नेमके चाणक्य फडणवीस काय करत आहेत असा सवाल सध्या भाजपचे कार्यकर्ते विचारत आहेत.